नमस्कार, नवरात्री ऑलरेडी चालू झालेली आहे, तर आता आपण उपवास स्पेशल रेसिपी बघूयात. तर सर्वात पहिल्यांदा आपण रताळ्याचा किस करतोय, त्यासाठी इथे मी तूप घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं, एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली. त्यानंतर रताळं स्वच्छ धुवून सोलून त्याचा किस करून घेतला आहे. तो 2-3 पाण्यामध्ये छान आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर मंद आचेवरती आपल्याला 4-5 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये दाण्याचा कूट, ताजं किसलेलं खोबरं, साखर आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सर्व घालून आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि मंद आचेवरती आपल्याला हे 3 ते 4 मिनटे शिजवून घ्यायचे आणि मध्ये मध्ये तुम्ही एक दोनदा परतून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता आपला छान उपवास स्पेशल रताळ्याचा किस तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अगदी 5 ते 10 मिनिटाची रेसिपी आहे, तर या नवरात्रीमध्ये नक्की करा. आता आपण करूयात बटाट्याची भाजी. उपवास आहे आणि बटाटा वापरला नाही असं कसं चालेल? तर मी इथे 3 ते 4 बटाटे छान उकडून त्याची सालं काढून अशा फोडी करून घेतल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल किंवा तुम्ही तूपही वापरू शकता, 1 चमचा जिरं, 1-2 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहेत. एकदा परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये फोडी घालायच्या आहेत आणि त्या पुन्हा एकदा परतून घ्यायचे. त्यानंतर दाण्याचा कूट मी इथे घातला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. आता इथे मी लाल तिखट थोडंसं ॲड केलं आहे. तुम्हाला उपासाला चालत असेल तर तुम्ही नक्की वापरा, नसेल तर अवॉइड करा, कारण आपण मिरची घातलेलीच आहे. त्यानंतर आपल्याला झाकून ठेवून एक 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. बघा आपली बटाट्याची उपासाची भाजी छान तयार झाली, दिसते की नाही टेम्पटिंग? नक्की ट्राय करा तुम्ही. आणि तुम्ही उपासाला नवरात्रीमध्ये काय काय पदार्थ करता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जेव्हा जेव्हा माझा उपवास असतो ना तेव्हा मला छान असं चमचमीत काहीतरी खावंसं वाटतं. तर इथे मी रताळ्याचे एक साल काढून असे काप करून घेतलेत. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 ते 2 हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून घेतल्या आहेत, परतून घेतलं आणि त्यानंतर आपण जे काप केलेत ते इथे मी घालून 2 मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला झाकून ठेवून एक 3 ते 4 मिनटं हे शिजवून घ्यायचे. त्यामध्ये मी इथे घालते लाल तिखट, चवीनुसार मीठ घातलं आहे, सैंधव नमक मी इथे घातलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून मंद आचेवरती शिजवायचं आहे. इथे आपण रताळे कच्चं घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला झाकून ठेवून एक 7-8 मिनटं मी शिजवून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला किसलेलं आलं आणि शेंगदाण्याचा कूट 2 चमचे मी इथे घातला आहे आणि मिक्स करून पुन्हा आपल्याला हे 2 मिनटं शिजवायचं आहे. तर एक 8 ते 10 मिनटामध्ये हे छान शिजलं जातं आणि टेस्टी रताळ्याचे तिखट काप तयार होतात. तुम्ही आता यामध्ये तिखट जर खात नसाल किंवा आलं उपासाला तुम्हाला चालत नसेल तर ते त्यामध्ये वापरू नका. तर मस्त आहे की नाही टेम्पटिंग रेसिपी. बटाट्याची भाजी किंवा रताळ्याचा किस वगैरे आपण नेहमीच करतो, पण असं छान असं चटकदार चमचमीत काहीतरी खायची इच्छा झाली तर नक्की हे रताळ्याचे तिखट काप उपवासाला करून बघा.